Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा, नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक, पण परंतु तुझी तुला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नको बाळ. कुणाच्या वाईट विचारानं तुझं कधीच वाईट होणार नाही हे लक्षात घे, कारण तुझा करता आणि करविता तुझ्या पाठीशी उभा आहे. जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा, न डगमगता, न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार, संयमानुसार तो संदेश मनावर घेऊन त्यानुसार चालून तर बघ. बघ तुझं आयुष्य कुठल्या कुठे पोहोचतो. खूप काळोख आहे, अंधार आहे आयुष्यामध्ये आणि असंख्य अडचणी आहेत, पण त्यामागे तो अंधार दूर होऊन एक प्रकाशाचा दिवाही आहे. फक्त कुणाच्या सांगण्यावरून नाही, एखाद्या व्यक्तीविषयी चांगलं किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा तू स्वतः त्याच्या समोरासमोर संवाद साधून बघ, मग खात्री कर, जे काही खरं असेल ते तुला समजून जाईल. कारण बाळा, अनुभव आलेल्या काही लोकांची भावना असते की कुणाला काही सांगायचं नाही. हे माझं वैयक्तिक अनुभव आहेत. तर कुणी आपली टिंगल होईल म्हणून कुणाला काही सांगायला जात नाही. पण असं असतं नसतं तर तुला जे अनुभव येतात ना ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचव. हजारातून एक तरी तुझ्याकडे तुझ्या भक्ती मार्गाला लक्षात घेऊन ते तुझ्याकडून प्रेरणा घेतील आणि ते त्यांच्या आयुष्यामध्ये पुण्य मिळवतील. नेहमीच लक्षात घे बाळा, मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं कधीच टिकत नसतं. ज्या काही छोट्या छोट्या तुझ्याकडे भावना असतील त्या जर तू समजून घेतलंस तर तुझ्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक नाती घट्ट होत जातील, मग तुझ्या जवळची असोत किंवा अनोळखी लांबची असोत. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाहीत ते त्यांच्या आयुष्यात काहीही करू शकत नाहीत. तुमच्यावर टीका करणाऱ्या शत्रूंपेक्षा दिखाऊपणा करणाऱ्या, स्तुती करणाऱ्या लोकांपासून तुम्हाला सावध राहायचं आहे. तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, तुमच्यासोबत काय घडतंय किंवा तुम्हाला मदतीची गरज तर नसेल ना, यासोबत त्यांच्याशी याच्याशी त्यांना काही देणं घेणं नाही. पण तरीही तुम्ही मात्र कोणतीही अपेक्षा न करता तुमचा मानवधर्म समजून तुमचं कार्य करत राहता.
आणि निश्चितच तुम्ही परमार्थाच्या मार्गावर चालत आहात, जिथं पुढं गेल्यावर तुला सुखच सुख मिळणार आहे. आयुष्यात तुम्हाला अशा लोकांना सामोरं जावं लागेल जे तुम्ही आज त्यांचा सामना करत आहात. तीच माणसं तुम्हाला पाण्यात बघत आहेत. हे कलियुगातील जग फक्त त्यांच्या फायद्यासाठी नेहमी तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असं काही घडावं अशी माझी इच्छा नाही आणि मला ते मुळीच आवडणारही नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. मला नेहमी तुमची सुरक्षा, तुमच्या हिताची काळजी आहे. आपली वाटणारी तुमची नाती फक्त नावापुरतीच उरली आहेत. तशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करत असतील. माझ्या मुला, प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा. काय माहिती जीवनात कशाची तुला गरज पडेल. ज्यांना तू मदत केलीस ते तुम्हाला पुन्हा मदतीला येतीलच असं नाही आहे आणि तुम्हाला विचारतील असंही नाही. या कलियुगात स्वतःकडं आत्मविश्वास ठेवून तुला आयुष्यात पुढची वाटचाल करायची आहे. कुणी काही म्हटलं तरी आता तुला ओळखायला हवं. जी लोकं सरळ मनात उतरतात त्यांना सांभाळून ठेव आणि जी मनातून उतरतात त्यांच्यापासून सावध राहा. विश्वास ठेवू शकलास तेवढ्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहिती आहे, तू बघितलेस. ती तुमचीच माणसं आहेत ज्यांना तुम्ही स्वतःपेक्षा जास्त मानलं, जास्त विश्वास दाखवला. तेच लोकांनी वेळ आल्यावर त्यांचा खरा रंग तुम्हाला दाखवला आहे. कुणाचं चुकलं हे शोधणारं तिथंच राहतात. आता झालेल्या त्या गोष्टींना विसर आणि आयुष्यात विश्वासानं पुन्हा एकदा नवीन सुरुवात कर. विश्वास ठेव की तुझा विश्वास तुला यासाठी शक्ती देईल. तुझ्या गुणांचं कौतुक उशिरा होतं, पण ते होत असतं जरूर. तुला आता स्वतःच्या कार्याकडं लक्ष केंद्रित करायचं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये अडकण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घे, जसं तुला दिसेल तसंच असेल असं मुळीच गृहीत धरू नको. आज तुला आयुष्यातील असं एक कटू सत्य सांगणार आहे जे जाणून घेणं तुझ्यासाठी महत्त्वाचं असेल. तुमची गरज संपली की विसरणारे बरेच असतात आणि गरज नसताना पण तुमची आठवण काढणारे तसं फार कमी असतात. महत्त्व याला नाही आहे की कोण तुमच्यासोबत आहे, महत्त्व तर याला आहे की गरज पडल्यानंतर कोण तुझ्यासोबत आहे. हसत राहिलास तर पूर्ण जग तुमच्याबरोबर आहे, नाहीतर डोळ्यातील अश्रूंनाही तुमच्या डोळ्यांमध्ये जागा मिळत नाही. एका मिनिटामध्ये आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट विचार करून घेतल्याने निर्णय तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. शक्य तितका प्रयत्न केल्यानंतर अशक्य असं काहीच राहत नाही. तू तर अनमोल आहेस हे लक्षात ठेव.
माझ्या मुला, लोक नावं ठेवतच राहणार, ते त्यांचं काम करत आहेत, पण ठेवलेल्या नावाची ओळख तुला बनवता आली पाहिजे. आकाशाकडे बघ, तुम्ही एकटे अजिबात नाही. सर्व ब्रह्मांड तुमचं मित्र आहे. ते भरभरून त्यालाच देतं जो स्वप्न बघतो आणि त्यावर काम करत असतो. देवाने आपल्या सर्वांमध्ये अशी महान शक्ती आणि अशी क्षमता दिलेली असते आणि त्या प्रार्थना, त्या शक्ती आणि त्या क्षमतांना बाहेर आणायला मदत करत असते. सतत चिंता करायची तुझी सवय सोडून दे, तुला जमेल. जशी दुनिया असेल तसं तुम्हाला राहावं लागेल. अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार तुम्हाला कधी जाणवू देत नाही की तुम्ही चुकीचे आहात. तुम्ही कितीही चांगले काम करा, चांगले वागा, इमानदार राहा, ही दुनिया फक्त तुमच्या एका चुकीची वाट बघत असते. मग त्यापुढे तुम्ही केलेलं चांगलं कार्य कुणी विचारत नाही, कुणी लक्षातही ठेवत नाही. दुसऱ्याचा अनुभव जाणून घेणं हा सुद्धा एक अनुभवच असतो. जेव्हा माहीत पडतं की आयुष्य काय आहे तोपर्यंत ते अर्ध संपून गेलेलं असतं. कोणतीही व्यक्ती वाईट स्वभावाचा नसतो. आपले विचार त्याच्याशी न पटल्यास आपल्याला तो वाईट वाटायला लागतो. आयुष्य जगण्यासाठी नुसता विचारांची नाही तर चांगल्या विचारांची गरज असते. जग कधीच तुमच्या स्वाभिमानाची पर्वा करत नाही. स्वतःबद्दल अभिमान बाळगण्याआधी काहीतरी करून दाखवा, स्वतःला सिद्ध कर. भरलेला खिसा माणसाला नेहमी जग दाखवतो आणि रिकामा खिसा मात्र जगातली माणसं कशी आहेत ते दाखवतो. स्वतःची तुलना जगात कोणासोबत करू नका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही स्वतःचा अपमान करत आहात हे नेहमी लक्षात ठेवा. पाठीमागून बोलतील पण त्याकडे तू दुर्लक्ष कर, कारण कसं आहे बाळा, तू प्रगती केलीस तर लोक काही जण आनंदी होतील आणि काही जण जळतीलही. त्यामुळं तिकडे लक्ष न देता तू तुझं कार्य करत राहा.